इतक्या वेळ थांबलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून एक फक्त 2 मिनिटं, तो एक ट्रिव्हिया आपण म्हणतो तसा हा ट्रिव्हिया.
मी रोहिणी खाडिलकर, पणती काकासाहेब खाडिलकरांची. मला मानापमान कसा लिहिला गेला ना हे सांगायचं आहे. स्वातंत्र्य काळामध्ये कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर नेपाळला पशुपतीनाथ मंदिर आहे त्याचे पुजारी झाले होते आणि तिथे कौलं तयार करत होते. कौलांच्या खाली पिस्तुलं ठेवली होती. पिस्तूल करण्याचा खरा कारखाना होता, वरती कौलं होती. ब्रिटिशांना सुगावा लागला, त्यांनी त्यांना परत यावं लागलं. ते परत आले आणि पुण्याच्या केसरी नावाच्या वर्तमानपत्राचे संपादक होते. तिथे त्यांनी जो अग्रलेख लिहिला त्या अग्रलेखामुळे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा अग्रलेख, त्यांचं लेखन आणि त्याच्यामुळे लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकलं गेलं. मग त्याच्यानंतर एक वर्ष लोकमान्य टिळक तुरुंगात होते. त्या काळामध्ये अचानक जेव्हा अग्रलेख लिहायचे ते तेव्हा त्यांच्यासमोर प्रूफ यायचं. ते जे प्रूफ यायचं त्या प्रूफावरती त्यांचं नाव एक दिवस गाळलं गेलं आणि दुसऱ्यांचं नाव चढलं. त्यांना फार वाईट वाटलं ते की आपल्याला न सांगताच आपलं नाव काढलं संपादक पदावरनं. आता इथं पत्रकार बसले, त्यांना माहिती आहे कशा रीतीने संपादकाला इकडच्या तिकडे टाकतात आणि खरं तर कळतच नाही कुठल्या वर्तमानपत्राचा कुठला संपादक आहे. आता नेत्यांचं पण तसंच झालंय, संपादकांचं पण तसंच झालंय. मग काय झालं, ते म्हणाले अपमान असं हे मजला, आणि ते तिथून परत आले. घरच्यांनी विचारलं आता काय करणार, केसरीमधून तुम्ही संपादक पद सोडलं हो, पुढे काय? ते बोलले पुढे काय, मी वह्या आणि पेन्सिली घेऊन आले आणि लिहिलं संगीत मानापमान. बरं, जेव्हा त्यांनी लिहिलं तेव्हा बालगंधर्वांना त्यांनी सांगितलं की मी जसं सांगेन तसंच तुम्ही ॲक्टिंग करायचं आहे. मग ते खूप कडक होते. काकासाहेब खाडिलकरांचं सगळ्यांनाच माहिती आहे की प्रचंड कडक होते, त्यांना रुद्रच म्हणायचे. त्यांनी बालगंधर्वांना कशी एंट्री करायची, कशा रीतीने तुम्ही ॲक्टिंग करायचं वगैरे सांगत होते. बालगंधर्वांना त्यांनी एकदा सांगितलं की तुम्ही उभं राहायचं, समोरचा पाय पुढे ठेवायचा आणि त्याच्या अंगठा आहे तो थोडासा कुरतडायचा. बालगंधर्वांनी ऐकलं नाही, यांनी यांचं पेन घेतलं आणि ठाकन त्यांच्या पायावरती टाकलं. मग बालगंधर्वांना खूप राग आला होता. मग त्याच्यानंतर ते बालगंधर्व म्हणाले हे काय मानापमान, तर माझा अपमान करताय का? ते म्हणाले अहो तुम्ही गीता अतिशय उत्तम गीतकार आहात, पण जेवढा गीतकार महत्त्वाचा आहे तेवढा लेखकही महत्त्वाचा आहे. पुढे आयुष्यामध्ये काय झालं, प्रचंड गाजला मानापमान. तेव्हा त्याची स्टोरी यांनी सांगितलीच की मानापमानाच्या वेळी बालगंधर्वांची तान्ही बाळ जे होतं ते मरण पावलं. ते म्हणाले की प्रेक्षकांचं कधी निराशा करता कामा नये. आणि बालगंधर्वांचं असं म्हणाल्यावरती मानापमानाचं पहिलं नाटक जे होतं ते 1911मध्ये, 1911मध्ये व्यवस्थित सादर झालं आणि मानापमान अजरामर झालं. पुढे बरं, त्याच्यात त्यांनी काय केलं, बाळगंधर्वांनी काकासाहेब खाडिलकरांना एक बुद्धिबळाचा पट दिला. काय ते द्यायचं आहे ना की अजरामर झालं होतं म्हणून बुद्धिबळाचा पट दिला आणि तिथून आमचं बुद्धिबळ सुरू झालं. मला वडिलांनी कसं माझे वडील म्हणजे नीलकंठ खाडिलकर, आग्रलेखांचे बादशाह. आणि ह्यांनी नेमकं ना आता ते जे दाखवलं ना त्याच्यात बुद्धिबळाचा पट दाखवला त्यांनी. मी आता सांगू शकते की यांचं पण मानापमान अजरामर होणार.
Thank you. आणि आता आपण समीरा ये, शंकरजी प्लीज.
जशी आता स्टेजवरती इतकी गर्दी आहे की उभं राहायला जागा नाहीये, मला वाटतं अशीच प्रेक्षागृहामध्ये गर्दी व्हायला हवी, एकही खुर्ची रिकामी राहता कामा नये. याच शुभेच्छांसह या संगीताचं आपण स्वागत करूया.
I just want to give a shout out to PVR, who supported us in taking this film beyond small audiences all over India. So shout out to PVR. Thank you.
मी सगळ्या गायक गायिकांना आधी विनंती करेन की आपण थोडं पुढे यावं, म्हणजे छायाचित्र घेणं सोपं जाईल. चित्रपटातील सर्व कलाकारांनाही विनंती आहे. आमचे सर्व प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मला माहिती आहे सगळ्यांच्या मनात ही एकच इच्छा आहे की हे सगळे एका फोटोत छान दिसावेत आणि त्यासाठी आपण प्रयत्न करूया. मोरया, मंगल.